श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, एकोणतीस जुलैपासून चमकणार या तीन राशींचे नशीब. महादेवाच्या कृपेने मिळेल अपार धनसंपत्ती अन पैसा. श्रावण महिना हा महादेवाचा प्रिय महिना मानला जातो. उत्तर भारतीय पंचांगानुसार बावीस जुलैला श्रावण महिना सुरू झाला आहे. त्यानुसार एकोणतीस जुलैला दुसरा श्रावण सोमवार येईल. या दिवशी चंद्र वृषभ राशीमध्ये प्रवेश करणार आहे, जिथे गुरु आधीच विराजमान आहे. अशा चंद्र आणि गुरु या दोन्ही ग्रहांच्या युतीमुळे गजकेसरी योग निर्माण होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार गजकेसरी योग अत्यंत शुभ मानला जातो. हिंदू पंचांगानुसार या दिवशी भरणी आणि कृतिका नक्षत्राबरोबर गजकेसरी योग निर्माण होत आहे. त्याचबरोबर त्रिग्रही योग निर्माण होत आहे. त्यामुळे एकोणतीस जुलै हा दिवस अत्यंत फायदेशीर ठरणार आहे. दोन्ही ग्रहांच्या युतीमुळे कोणत्या राशींना याचा फायदा दिसून येईल जाणून घेऊया. त्याआधी श्री स्वामी समर्थ या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सर्वात आधी मेष राशी. ज्योतिषशास्त्रानुसार या राशीच्या दुसऱ्या स्थानावर गजकेसरी आणि त्रिग्रही योग निर्माण होत आहे. यामुळे या राशीच्या लोकांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळू शकते. महादेवाच्या कृपेने या लोकांना लोकांच्या समस्या दूर होतील. तसेच कामाच्या ठिकाणी या लोकांची अडचणीतून सुटका होईल. त्यांच्या कामाचे कौतुक केले जाईल. पदोन्नतीबरोबर मोठ्या जबाबदाऱ्या यांना मिळू शकतात, ज्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढू शकतो. या लोकांचा धाडसीपणा वाढेल आणि समाजात मानसन्मानसुद्धा वाढेल. वृषभ राशी. या राशीच्या लग्नस्थानात गजकेसरी योग निर्माण होत आहे. अशात या लोकांना श्रावण सोमवारचा लाभ मिळू शकतो. या दरम्यान या लोकांच्या कुटुंबातील समस्या दूर होतील. यांना कामाच्या ठिकाणी वरिष्ठांचे सहकार्य लाभेल. नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना अनेक नव्या संधी मिळू शकतात. व्यवसायात सुद्धा यांना नशिबाची साथ मिळेल. या लोकांचे पैसा कमावण्याचे स्रोत वाढतील. तसेच या दरम्यान वाहन, संपत्ती आणि दागिने खरेदी करण्याचा योग जुळून येईल. मकर राशी. ज्योतिषशास्त्रानुसार मकर राशीच्या लोकांवर महादेवाची कृपा दिसून येईल. या दरम्यान या लोकांची अडकलेली कामे मार्गी लागतील. समाजात यांचा मानसन्मान वाढेल. या काळात या राशीचे लोक अध्यात्माकडे वळताना दिसेल. कुटुंबाबरोबर हे लोक चांगला वेळ घालवतील.